मम्मी काय चाललंय करायचं? थापी वड्या सारख्या थापी वड्या. इकडं काय चाललंय?
धपाटी.
धपाट्याचं पीठ लय दिवस झालं खाल्लेले, आज टचून खाणार धपाटेच.
बर बर. लय केले ते टचून खायसाठी झोक.
भात केलाय आणि लवकरच स्वयंपाक चाललाय.
लवकर कुठार वाजल्या, आत्या यायची या. जायची परत आत्या माघारी. फोडणीचा भात झाला तो
लगेच जायची
आता ही धपाटी करून घ्यायची.
ए का म्हणलं सकाळ सकाळ गाणी आधी गाणी कवडा.
राहते का काय?
दोन तीन भाकरी करायच्या, मग ती करायचं, गुरं आणायची, ते काम आहे केलं.
गुरांना बी खाया करायला.
हा चपात्या करायच्यात का?
नाही, भाकरी दोन तीन करायच्या थोका आता, मग धपाटी करायच्या. ती आत्या यायची, आत्याने गाडी घेतली ना, मग गाडी पुंजायची. बघू तुम्हाला दाखवूया सगळं कसं काय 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 होतं या.
हम्म चला दाखवतो मग थोड्या वेळाने.
तर धपाटीला थापताना
काय करायचं चाललंय? थाप काय धपाटी झाली
थालपीठ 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 थालपीठ.
हो काय ह्यात टाकले तर भाजायला चाललेत मस्त मध्ये.
बघा कसं कसं वाटतंय तुम्हाला सांगा.
आत्या नाही आले अजून होय?
येईन की आत्या पण. मग आत्या आल्यावर भात करायचं.
पप्पा आहे, पप्पा नाही तर घरी, पप्पा येते ना आता.
धपाट्याला वेळ असतो लय. कवा व्हायची मग करून.
हम्म
तो कुठं भांड इथं घेते
मग कवर.
अशी तुम्हाला दाखवली धपाट झाले.
भांड.
ह्यात टाक दोन.
सगळा स्वयंपाक झाला, आठ वाजल्या तरी पत्त्या नाही अजून. आम्ही बसलोय गाडीची वाट बघत. माणसं पार निम्मी अर्धी जेवली आमच्यातली. अण्णा जेवा बसलाय, सगळा स्वयंपाक झाला. सध्या अंड्याची भाजी पण केली बरं का. कशी लागते र धपाट्यावर लागते का चांगलं?
चांगली.
काय माहित नाही बापू खात्यात का नाही. सांडू नको फक्त. तर थोड्या वेळ वाट बघूया. व्हिडिओ गाडी आलेला दाखवते नुसतं आणि हे करते. कसं झालंय सांगू का तुम्हाला? अहो काकीची वाट बघून बघून दमून गेलो. काकींनी पहाटे दोन वाजल्यापासून दुपार आम्ही यायचोय. आम्ही हो का भांडण हिन सारं काढून ठेवलं या गाडी पुंजायसाठी. नऊ वाजले तर आणि मी मोबाईल हातात धरून बसली या. अजून व त्यांचा पत्त्या नाही. नऊ वाजून गेल्या तरी. आम्ही स्वयंपाक करायला लागलो चार वाजल्यापासून. स्वयंपाक तर सारा गार होऊन गेला गार. त्यांची वाट बघून बघून दमून गेलोय. तर चला म्हणलं ती काय याय नाही तर आणि काहीच होय नाही तर. तर कवा येतात कवा नाही. डायरेक्ट आता गाडी सकाळीच पुजणार. आता उशीर खूप झालाय. आणि आता आलं की आपलं जेवण करायचं छान मस्तपैकी, कारण का जेवणाचा टायमिंग झालेला आहे. अण्णा काय करतोय? आणि माझा व्हिडिओ जायचा नाही म्हणून अण्णाच्या आधीच तयारी, पिशवी ही वर अडकवायची.
नाही.
तर असं बाय सगळ्यांना गुड नाईट. आणि कसा स्वयंपाक केलाय ती पण सांगा.